हाय, नमस्कार, welcome back to my channel. आजची रेंज कलेक्शन असणार आहे, कारण आता लग्न सराई सुरू झाली आहेत. भरपूर असे कलेक्शन आले, खूप सुंदर असं कलेक्शन आलं आहे. फक्त आणि फक्त 1150 रुपयाला पैठणी असणार आहे. कापड सुद्धा मऊसूद आहे आणि न्यू ट्रेंडी चालणार आहे. मोठ्या काठांच्या साड्या आता चालत आहे, जे की आता समोर तुम्हाला दाखवते आहे. एकदम लाईट वेट आहे, म्हणजे ज्यांना लाईट वेट वाटणार घातल्यावर. कलर कॉम्बिनेशन तरी माहिती आहे, 9 ते 10 कलरची मॅचिंग आहे. 11 वर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, घरी बसल्या बसल्या कलेक्शन माहिती पडणार तुम्हाला कोणत्या सीझनला कोणत्या साड्या सुरू करायची. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज फक्त 40 ते 50 रुपये लागतो. 6 ते 7 दिवसामध्ये साडी तुम्हाला डिलिव्हर होतो. नंबर इथे मी देते आहे, बुकिंग नंबर, व्हॉट्सअप नंबर एकच आहे. जी पण साडी तुम्हाला हवी आहे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवा. साडी इथे बघता इतकी सुंदर आहे आणि न्यू लेटेस्ट चालणारी साडी असणार आहे. कलर तरी इतके वाव आहेत. 8 ते 9 ते 10 कलरची मॅचिंग इथे असणार आहे. दाखवते आहे, लग्न सराई सुरू झाले आहेत आणि भरपूर असे कलेक्शन आले आहे. न्यू बॉर्डर तरी बघा, इथे मुनिया बॉर्डर आहे. लुक इतकं सुंदर आहे. प्लस इथे जी बुट्टे दिले आहेत ना, गोल बुट्टे नाही दिले आहे, जे मुनिया बॉर्डरला बुट्टे दिले आहेत ते सेम बुट्टे दिसले. येलो कलर आहे, इतका सुंदर फ्रेश कलर असणार आहे. जर घरी हल्दी फंक्शन असेल तरी तुम्ही साडी घेऊ शकता. पदर तरी मोठी गोष्ट म्हणजे असणार आहे काठ साडीला. इथे बघा किती मोठे काठ दिले आहेत साडीला आणि आता चालत आहे भरणार आहे ही. कलर तरी इतके वाव अप्रतिम आहे. सर्वच कलर खूप सुंदर दिसणार आहे साड्यांचे. पदर तर लईच भारी आहे आणि काठ तरी बघा इतके सुंदर दिसणार आहे. आणि बॉर्डर जी ती दाखवत आहे मी, एवढी मोठी बॉर्डर असणार आहे साडीला. एक साडी तुम्हाला नेहमीसारखी दाखवून देते, नंतर पूर्ण पीस ओपन फ्रेश असणार आहे आणि इतके सुंदर मोठे काठ, साडीचा लुक खूप सुंदर येणार आहे हा पूर्ण वेअर केल्यावर. त्यानंतर इथे ब्लाऊज म्हणाल तर ब्लाऊज तरी इतकं सुंदर दिलं आहे, बॉर्डर दिली आहे, त्यानंतर पूर्ण बुट्टे ही आहे. ही बघा, जी पण साडी हवी आहे लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. राणी कलर असणार आहे, हा खूप सुंदर राणी कलर आहे. पदर पूर्ण भरीव, जे की मी आता एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवला त्यामुळे तुम्हाला पॅटर्न समजलेच असेल. इतकं सुंदर न्यू लेटेस्ट आहे आणि फक्त आणि फक्त 1150 रुपयाला इतकं स्वस्त तुम्हाला साडी कुठेच नाही मिळणार आहे. एक येणार आहे डार्क जांभळा, आपला बैगणी कलर, हा सुद्धा कलर खूप सुंदर असणार आहे. बघा इतकं सुंदर दिला आहे, मिठूची डिझाईन आहे, कमळाची डिझाईन आहे, मोराची डिझाईन आहे, प्लस मुनिया बॉर्डर आहे. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. पेट्रोलियम ब्लू कलर सारखा असणार आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. फोटोज काढून घेऊ शकता तुम्ही.
एक राणी कलर दाखवला, तुम्ही बघाल तर म्हणाल की सेम तोच आहे, पण आधी दाखवला वेगळा शेड आहे, हा वेगळा शेड आहे. राणी कलर मध्ये मॅचिंग असणार आहे. नंबरसाठी तुम्हाला सांगते, नाही तर म्हणाल की राणी कलर दोन्ही एकसारखेच आहे. सर्वात आधी आपण येलो कलर खोलला आणि त्यानंतर आपण 3 पीस इथं ओपन केले आणि चौथा 4 पीस ओपन करून झाले आणि हा पाचव्या नंबरचा कलर राणी कलर मध्ये 2 शेड आहेत. हा पाचव्या नंबरचा राणी कलर आहे. सुद्धा व्हायरल जाणारा सर्वात जास्ती कलर आहे, नेव्ही ब्लू कलर येणार. हा कलर सुद्धा खूप भारी दिसतो या साड्यांमध्ये आणि न्यू लेटेस्ट लॉन्च झालेला आहे हे कलेक्शन. भरपूर मोठी अशी बॉर्डर येणार आणि साडी तुमची खूप सुरेख दिसणार आहे घातल्यावर. त्यानंतर हा एक जांभळा कलर येणार आहे. आधी जो दाखवला एक बैगनी शेड मध्ये येणार आहे आणि हा जांभळा कलर येणार आहे. 9 ते 10 कलरची मॅचिंग इथे बसणार आहे आपली पूर्ण साड्यांची. आणि जर साडी बुक करायची आहे, तुम्हाला कलर नाही समजले तर तुम्ही नंबरनुसार सुद्धा सांगू शकता. हा सुद्धा कलर खूप सुंदर असणार आहे, मोरपंखी कलर येणार आहे. भरीव साडी ही असणार आहे, कापड सुद्धा खूप मऊसूद आहे. पुन्हा एकदा की हे कसं येणार आहे आणि शाईन किती सुंदर येणार आहे या साडीची. ही बघा मुनियाची डिझाईन आहे, किती सुंदर डिझाईन दिलेली आहे, कलर कॉम्बिनेशन. त्यानंतर काठ बघा खूप भारी आणि सर्वच कलर खूप सुंदर आहेत. आता तुमच्याकडे कोणते कलर नाहीये ते तुम्हाला माहिती. खूप सुंदर कलेक्शन, शाईन तरी खूप नाही तर संपतो. कसं वाटतं साड्यांचं कलेक्शन प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका. आता चल भेटूया पुन्हा एका छानसं न्यूज साडीचं कलेक्शन मध्ये, कारण आता भरपूर कलेक्शन असे आले आहेत लग्न सराईमध्ये. तर चला.